नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर तिन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली अपडेट आहे सोलापूर महानगरपालिका भरती 2023 याबाबतची. तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकूण 302 जागेसाठी भरती निघालेली होती. यामध्ये वर्ग अ ते वर्ग ड पर्यंत पदांचा समावेश होता आणि तर यासाठी जी एक्झाम आहे 15 ते 17 फरवरीच्या दरम्यान झालेली होते. तर मित्रांनो, आता या पदांची तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानुसार तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, तर यामध्ये तुमची कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर बदल पण होऊ शकतो. तर यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश होता तर संपूर्ण मित्रांनो दिलेला व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पदानुसार आपली यादी चेक करून घ्यायची. उपरोक्त यादीमधील उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची तपासणी खालीलप्रमाणे नियोजित करण्यात आली आहे. उपरोक्त यादीतील उमेदवारांना नमूद दिवशी मूळ कागदपत्रे व त्याच्या 3 साक्षांकित प्रतीसह कौन्सिल हॉल सोलापूर महानगरपालिका येथे उपस्थित राहावे. तर मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्याचे नाव यादीमध्ये आहे त्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचे 3 सेट तयार करून सोबत घेऊन जावं लागेल. या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्व कनिष्ठ अभियंता संवर्ग, जेवढे काही कनिष्ठ अभियंता संवर्गाचे पदे आहेत त्यांची कागदपत्र पडताळणी होणार आहे 11 जूनला सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत. नंतर आहे कनिष्ठ श्रेणी लिपिक व मिडवाईफ याची कागदपत्र पडताळणी होणार आहे 11 जूनला 2 ते 7 वाजेपर्यंत आणि हे पदे सोडून उर्वरित सर्व संवर्गाची कागदपत्र पडताळणी होणार आहे 12 जूनला सकाळी 9 ते 1च्या दरम्यान. ठीक आहे, म्हणजे 11 आणि 12ला तुमची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. या ठिकाणी पदानुसार तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायची. तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी दिलेली आहे आणि तुमची आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. ठीक आहे, 11 आणि 12 जूनला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. हे वेळापत्रक व्यवस्थित चेक करायचं. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी 11 आणि 12 जूनला दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण यादी लावण्यात आलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पोस्टला संबंधित दिनांकावर हजर राहायचं. ठीक आहे, संपूर्ण जे PDF आहे तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. यामध्ये सर्वच पदानुसार आपली तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नंबर 2ची जे अपडेट आहे, जर तुम्ही आरोग्य सेवक 50% यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याचे प्रवेशपत्र आलेले आहे. तर संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, 15 जूनपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे त्यांचे सर्वांचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र हे डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, 10, 11, 12, 13, 14 आणि 15 जून या पदाची परीक्षा घेतली जाणार आहे. आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक 50% या दोन्ही पदांचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. आरोग्यसेवक 40%ची परीक्षाही उद्यापासून सुरू होणार आहे. तर 12 तारखेपर्यंत ही परीक्षा चालणार आहे आणि आरोग्यसेवक 50% 13, 14 आणि 15 तारखेला राहणार आहे. तर मित्रांनो, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक ही तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. आरोग्य सेविकेचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला 11 किंवा 12 तारखेपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे आणि ग्रामसेवकचे पण प्रवेशपत्र मित्रांनो 11 किंवा 12 तारखेला येणार आहे. तर मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची जी अपडेट आहे पेसा क्षेत्रातील विरोधी याचिकेवर तारीख पर तारीख. तर मित्रांनो, पेसा क्षेत्राची पुढील तारीख केव्हा राहणार आहे, म्हणजे केव्हा यावर सुनावणी केल्या जाणार आहे याची दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर 7 मेला सुनावणी होणार होती, पण 7 मेला सुनावणी या ठिकाणी झालेली नाही आहे. तर पुढील सुनावणी हे 5 ऑगस्टला होणार आहे. म्हणजे 5 ऑगस्टला यावर सुनावणी झाल्यानंतर तुमची ZPची उर्वरित पदांची परीक्षा या ठिकाणी होणार की नाही होणार हे तुम्हाला 5 ऑगस्टलाच माहिती पडणार आहे. फक्त नॉन पेसाची परीक्षा ही उद्यापासून होणार आहे, पण पेसा क्षेत्रातली जी एक्झाम आहे हे 5 ऑगस्टनंतर आपल्याला माहिती पडेल की यावर जर सुनावणी झाली तर तुमची एक्झाम हे ऑगस्टच्या शेवटी शेवटी होऊन जाईल. तर यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय लागला नाही तर यावर आणखी तारीख या ठिकाणी दिल्या जाणार आहे. पेसा क्षेत्रामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी राहिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे होते. तर तिन्ही अपडेटची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये होते. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.